नमस्कार, Vande Bharat 24 media या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज रवी भवन येथे बोलवलेल्या बैठकीमध्ये महाराष्ट्र राज्याचे ST SC आयोगाचे उपाध्यक्ष, राज्यमंत्री दर्जा श्री धर्मपालजी मेश्राम यांनी विदर्भ प्रांत पारधी विकास परिषद या संघटनेच्या वतीने बोलावलेल्या बैठकीमध्ये विदर्भातील विविध संघटनेला संबोधित केले आणि समाजातील शेवटच्या माणसापर्यंत शासन पोहोचेल याकरिता आमचे प्रयत्न सुरू आहे. यासाठी त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. हे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू.
होईल ना? त्यामुळे नाही. तुम्ही म्हणा.
गणेशजींचं पण आगमन आपल्या मंचावर झालेलं आहे. गणेशजीचं स्वागत प्रशांत करतील असं मी त्यांना विनंती करतो.
हेच देऊ का इकडचं?
इकडे बघा.
झालं का?
आदिवासी पारधी विकास परिषदेच्या आजच्या या कार्यशाळेला आत्ताच मार्गदर्शनपर उद्घाटन करून गेलेले आदरणीय भैयाजी जोशी साहेब, आपल्यामध्ये उपस्थित आदरणीय गणेशजी शेटेजी, आशिषजी कावळे आणि खरं तर अत्यंत प्रामाणिकपणानं आदिवासी पारधी विकास परिषदेचं काम सांभाळणारे माझ्या बाजूला उपस्थित विदर्भ विभागाचे अध्यक्ष, संयोजक आणि विदर्भातील सर्वदूर खेड्यापाड्यातून आलेले माझे आदिवासी पारधी बंधू आणि भगिनींनो, खरं तर अनुसूचित जाती जनजाती आयोगाचा उपाध्यक्ष नात्याने काम सुरू केल्यानंतर मला आपल्या सामाजिक आयुष्यामध्ये पहिल्यांदाच आदिवासी पारधी समाजामध्ये काम करण्याची संधी प्राप्त झाली आणि या निमित्तानं आणि या माध्यमातून मला महाराष्ट्रभर प्रवास करता आला. विदर्भातल्या शेवटच्या खेड्यापाड्यातून, म्हणजे बुलढाणा असेल, यवतमाळ असेल किंवा मग अहिल्यानगर असेल किंवा मग बीड असेल, अशा सर्वदूर सर्व भागांमध्ये शेवटी पुण्यापर्यंत जिथे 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 आदिवासी पारधी बांधव माझा गावाच्या बाहेर कुठंतरी पालावर आपलं घरटं करून राहतो त्या ठिकाणी देखील जाण्याचा मला प्रसंग आला. खरं तर समाजाचा शेवटचा अंश, शेवटचा माणूस म्हणून ज्याच्याकडे पाहिलं पाहिजे, ज्याला खरंच शासनाची, प्रशासनाची आणि समाजसेवकांची गरज आहे, अशा पद्धतीचा खितपत पडलेला समाज हा मला स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही दिसायला मिळतो. हे माझ्या देशाचं, माझं, आमच्यासारख्या काम करणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं आणि माझ्या देशाच्या स्वातंत्र्याचं देखील दुर्दैव आहे असंही म्हणायला मला कुठली हरकत वाटत नाही. पण एक आशेचा किरण आहे. आज जगातली सगळ्यात मोठी गैरराजकीय स्वयंसेवी संस्था, त्यांनी आपल्या या अडचणीची दखल घेतलेली आहे आणि म्हणूनच आज आदरणीय भैयाजी असतील किंवा आदरणीय गणेशजी असतील, आशिषजींच्या माध्यमातून ते आपल्या समस्यांच्या पर्यंत, आपल्या पाड्यांपर्यंत, आपल्या पालापर्यंत, आपल्या गावापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. समाजाच्या मुख्यधारेमध्ये जोपर्यंत आपला हा समाज सहभागी होणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं हा देश प्रगतीच्या मार्गावर जाईल असं मला वाटत नाही. काल रात्रीही जेव्हा मला अनेक फोन आले की हिंगोलीच्या वसमत तालुक्यामध्ये एक कुटुंब जिल्हा प्रशासनाच्या कार्यालयासमोर उपोषणासाठी बसलेला आहे, किंवा बीड सारख्या एखाद्या जिल्ह्यातल्या पालावर राहणाऱ्या 8 कुटुंबाची त्यांच्या घरात शिरून गावगुंडांच्या मदतीनं पोलीस प्रशासन देखील त्यांना मारहाण करते, हे आपल्यासाठी खरं तर दुर्दैवाची आणि आत्मचिंतनाची बाब आहे की का अशी स्थिती निर्माण होते, का अशी स्थिती आजही आपल्या समाजाची आहे, आपल्या बांधवांची आहे, का आम्ही समाज म्हणून या गावाच्या बाहेर राहणाऱ्या लोकांना बोट पकडून अजूनही समाजाच्या मुख्यधारेमध्ये प्रवेशित करू शकलेलो नाही. ही आत्मचिंतनाची बाब आमच्यासाठी सगळ्यांसाठी आहे, समाजामध्ये काम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्यासाठी आहे आणि आपल्यासारख्या सर्वदूर पसरलेल्या लोकांच्यासाठी देखील आहे. आणि म्हणून बंधू आणि भगिनींनो, निव्वळ आयोग म्हणूनच आम्ही काम करतो अशातला भाग नाही, परंतु सामाजिक कार्यकर्ते म्हणून देखील आमची जी सामूहिक आणि सामाजिक जबाबदारी आहे ती तुमच्या पाठीशी प्रामाणिकपणानं आणि कणखरपणानं उभं राहण्याची जबाबदारी आहे असं मी समजतो.
आम्ही त्या पद्धतीनं त्या तालमीत झालेले, तयार झालेले कार्यकर्ते आहोत आणि त्यामुळं आम्ही सगळ्या पद्धतीनं काम करण्याचा अगदी प्रामाणिकपणानं प्रयत्न करतो आहोत. आम्ही जोपर्यंत आदिवासी पारधी समाजाच्या निव्वळ बजेटमध्ये तरतूद करून होणार नाही गणेशजी, आज आदिवासी बजेट हे महाराष्ट्र राज्याचं 16-17 हजार करोड रुपयांचं आहे. आणि जेव्हा मी आदिवासी आयुक्तालयामध्ये आदिवासी पारधी बांधवांच्या योजनांचा आढावा घ्यायला जातो, 5% तरतूद आदिवासी पारधी बांधवांसाठी केलेली आहे. पण दुर्दैव असं आहे की या तरतुदीचा उपयोग अजूनही त्या समाजापर्यंत पोचता झालेला नाही. अनेक वर्ष अनेक बजेटमध्ये ती तरतूद असूनही तो निधी आदिवासी पारधी बांधवांसाठी खर्चच झालेला नाही. जर ही स्थिती असेल तर आम्हाला त्या गोष्टींची चिंता करावी लागेल. समाजातला एखादा प्रबळ, जसं आता आदरणीय भैयाजींनी आपल्या मार्गदर्शनामध्ये सांगितलं की एखादा ताकदवर असेल तर तो आपली लाठी आपली म्हैस घेऊन निघून जाईल कुठेतरी, परंतु जोपर्यंत ज्याच्या हाती लाठी आहे तो समाजातल्या दुर्बलांच्यासाठी प्रामाणिकपणानं विचार करणार नाही तोपर्यंत हा समाज देखील, त्याची रचना देखील सर्वदूर सुदृढ होऊ शकणार नाही. आणि त्याच दृष्टीनं आपल्या सगळ्या लोकांना काम करावं लागेल. आज आपण समाजातल्या विविध स्तरातून, विविध भागातून, भौगोलिक स्थितीतून आलेला आहात. आपला हाच विचार तो आदरणीय भैयाजींचा असेल, गणेशजी देखील आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, सगळे नेते वक्ते या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. परंतु हाच विचार आपल्याला इथून घेऊन जाताना आपल्या पालावरच्या आपल्या दुर्बल भावांसाठी ज्या दिवशी आपण खऱ्या अर्थानं वापरू शकू त्या दिवशीच आपण खऱ्या अर्थानं सामाजिक कार्यकर्ते म्हणून देखील या समाजामध्ये जगण्यासाठी पात्र राहू, अशा पद्धतीचं माझं वैयक्तिक मत आहे. आपण मला या ठिकाणी बोलावलं. मी वारंवार सातत्याने आदिवासी पारधी समाज बांधवांसाठी काम करतोय. अनेक आपल्यामध्ये वेगवेगळ्या संघटना असतील, कार्यरत असतील, सगळ्यांनी एकत्र येऊन एका किमान उद्दिष्टासाठी, किमान उद्देशासाठी आपल्याला लढण्याची गरज आहे असं मी वैयक्तिक स्तरावर मानतो. आपल्या या उपक्रमाला खूप शुभकामना देतो आणि गणेशजींना, आदरणीय भैयाजींना, आशिषजींना देखील धन्यवाद देतो की त्यांनी पुढाकार घेऊन अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आम्ही आपल्या स्तरावर जी काही मदत पोचती करण्याचा प्रयत्न असेल तो निश्चितपणानं पार पाडू. मी आपल्या पाठीशी देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या विचारांच्यामुळे प्रभावित होऊन आपल्या पाठीशी सदैवपणे उभा आहे, काम करतो आहे, एवढंच मी आपल्याला या प्रसंगी सांगू शकेन. आणि आमच्या दुसऱ्या सत्राला पुढे जाण्यापूर्वी मी आपली सगळ्यांची रजा घेतो आणि आपण मला तशी परवानगी द्याल या ठिकाणी थांबतो. खूप धन्यवाद.
धन्यवाद सरजी. धर्मपालजींच्या मेश्राम सरांच्या प्रयत्नामुळे पारधी समाजावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात त्यांनी ठोस पावले उचललेली आहेत. त्यामुळे बीडमध्ये असलेले प्रकरण किंवा शिरूरमध्ये असलेल्या ज्या काही घटना घडल्या या रोखण्यात यश मिळालेले आहे. पारधी समाज जेव्हा अडचणीत होता.